श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर college of physiotherapy,
pharmacy, science, nursing,
BCA आणि ITI
आणि राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक, लातूर.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy, आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 9403890372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
आमच्या श्री वेताळेश्वर शिक्षण संस्थे अंतर्गत चालणाऱ्या ज्ञानसागर विद्यालय आणि गुरुनाथाप्पा बावगे इंग्लिश स्कूल यांच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्त शाळेमध्ये दिंडी काढण्यात आलेली आहे आणि त्या दिंडीमधून विविधतेचं दर्शन आणि एकात्मतेचं प्रतीक असलेली ही दिंडी आहे. हे विविध विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा करून आमच्या शाळेमध्ये आज आलेले आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना राष्ट्रीय एकात्मता आणि तेवढंच संप्रदाय, वारकरी संप्रदायाची भूमिका त्यांनी आज बजावलेली आहे. त्या माध्यमातून त्यांच्यावरती, विद्यार्थ्यांच्या मनावरती एक सांप्रदायिकत्वाचं एक विचार त्यांच्यात रुजवावं या हेतून आम्ही ज्ञानसागर विद्यालयामध्ये आज एकादशीनिमित्त दिंडी काढून त्यांच्यामध्ये एक जाणीव जागृती ही आम्ही केलेली आहे.